हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण डेज ऑफ the वीकचं सॉन्ग पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेज ऑफ the वीकवरून क्वेश्चन पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. Days of a week. Days of a week म्हणजे आठवड्याचे दिवस. तर किती असतात बरं? सेवन. कोणते कोणते? Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday आणि सॅटरडे. तर हे पहा, इथे वाचूयात आपण डेज. इथं काही दिवस दिलेले आहेत, डे दिलेले आहेत. मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे आणि फ्रायडे. आणि काही गेम्स पण दिलेले आहेत. खो खो, लंगडी, टिपकॅट, हायड अँड सीक आणि लगोरी. आता आपण हा क्वेश्चन वाचूयात. सी the above table म्हणजे ह्या टेबलकडे पहा. सी म्हणजे पहा, अबाव म्हणजे वरती, टेबल म्हणजे हा टेबल आहे ना, table. And write answer in the boxes. आणि इथे हा टेबल दिलेला आहे ना, त्याच्यातून तिथून पाहायचं आहे आणि ह्या बॉक्समध्ये आन्सर लिहायचं आहे. आता हा हा क्वेश्चन वाचू. Which game do children play on Tuesday? म्हणजे मुलं कोणता गेम खेळतात ट्यूजडेला? कोणता गेम खेळतील? पहा, which game म्हणजे कोणता खेळ, गेम म्हणजे खेळ आणि प्ले म्हणजे खेळणे. ट्यूजडे म्हणजे मंगळवार. तर कोणता गेम खेळतील इथं पाहू आपण. हे पहा, ट्यूजडे. ट्यूजडेला कोणता गेम आहे? लंगडी. लंगडी खेळतील. आपण ह्या बॉक्समध्ये लंगडी असा शब्द दिली. L A N G A D I. लंगडीची spelling काय? L A N G A D I, लंगडी. आता टू नंबरचा क्वेश्चन वाचूयात. Which day they play hide and seek? म्हणजे कोणत्या दिवशी मुलं हाईड अँड सीक हा गेम खेळतील?
प्ले म्हणजे खेळणे, which day म्हणजे कोणता दिवस आणि कोणत्या दिवशी, आणि हाईड अँड सीक म्हणजे लपाछपी.
कोणत्या दिवशी
तर कोणत्या दिवशी खेळतील बरं इथे पाहू आपण. थर्सडेला. मग आपण थर्सडे असं लिहूया तिथे. T H U R S D A Y. आता इथे पाहूयात. If children are playing today kho kho, which game will they play tomorrow? म्हणजे जर मुलं आज खो खो हा गेम खेळले तर उद्या कोणता खेळतील? हे पहा, टुडे म्हणजे आज आणि टुमारो म्हणजे उद्या. टुमारो म्हणजे उद्या. तर हे पहा, आज मुलं खो खो खेळत असतील. हे पहा, खो खो कुठे गेम हा इथं. आणि मग उद्या कोणता खेळतील बरं? आज मंडे असं समजा आणि मग उद्या ट्यूजडे. हं मग लंगडी खेळतील. कोणता खेळतील? लंगडी. मग आपण लंगडी असं लिहूया, L A N G A D I. तर आता आपण इथे पाहूयात. If yesterday children played langdi, which game will they play today? म्हणजे जर काल मुलं लंगडी हा गेम खेळले असतील तर आज कोणता खेळतील? हे पहा, टुडे म्हणजे आज आणि येस्टरडे म्हणजे काल. तर हे पहा, आज समजा ट्यूजडे म्हणजे काल ट्यूजडे होता आणि मुलं लंगडी हा गेम खेळले होते आणि आज वेनसडे आहे. हं मग मुलं कोणता गेम खेळतील? टिपकॅट. कोणता खेळतील? टिपकॅट. आता ह्या बॉक्समध्ये टिपकॅट असं लिहू. आता आपण इथे पाहू. हे पहा, इथं काही डेज दिलेले आहेत, सॅटरडे, संडे आणि मंडे. हे पहा, आता पहिल्यांदा आपण इथे वाचूयात. Yesterday there was a picnic for our school. म्हणजे आमच्या शाळेची काल पिकनिक गेलती होती.
होती.
इथे टुडे पिकनिक म्हणजे सहल.
पिकनिक म्हणजे?
आता इथे वाचूयात. Today today is a holiday for our school म्हणजे आज शाळेला सुट्टी आहे.
Our school.
Our school म्हणजे आमच्या शाळेला.
आमच्या शाळेत.
Tomorrow there will be school as usual.
Usual.
Usual म्हणजे उद्या नेहमीप्रमाणे शाळा असेल. ॲज युजल म्हणजे नेहमीप्रमाणे.
टुमारो म्हणजे?
टुमारो म्हणजे उद्या. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.